मुख्यमंत्री समृद्ध राज अभियान याच्यामध्ये जे काम करायचं की गावामध्ये वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर जर आपण चांगलं काम करू शकू पुढच्या तीन चार महिन्यामध्ये तर आपल्याला पाच कोटी रुपयाचं पण बक्षीस त्या ठिकाणी राज्यस्तरावरचं सर। जिंकण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीला आहे तालुका स्तरावरचे बक्षीस आहेत जिल्हास्तरावरचे बक्षीस आहेत सोबतच जे छत्रपती शिवाजी महाराज महाराजचं अभियान आपण राबवतो आहे याच्यामध्ये सुद्धा गावामध्ये जे अतिशय महत्त्वाच्या बाबी आपल्याला जब सामना करावा लागतो त्याच्यावर काम करण्याचा निर्धार केलेला आहे आजपासून आम्ही महसूल विभागाच्या सिएलवा पंधरवाडा कार्यक्रम सुरू करतो त्याबाबत जिल्हाधिकारी दिलेली आहे तर यामध्ये जे मुख्य मोहीम आहे ते तुमची जे रस्ते बाबत मोहीम घेतो आहे तो, तो रस्ते बाबत जितके तुमचे काही शेतरस्ते आहेत ते मोकळे करून घ्या अभियानकाला आणि तसेच तो सगळे जे रस्ते आहेत तो आम्ही मॅप करणार आहे डिजिटली ऑनलाईन डिजिटल मॅप्सवर तर तो त्याचा फायदा सगळे ग्रामस्थांना होणार आहे